कसे आहात सगळे? दिली आज रोशनला सुट्टी, घरी आला रोशन आज. कंटाळा आला होता त्या दवाखान्यात मला. मग टायमाला जेवण भेटत नव्हतं ना झोप भेटत नव्हते टायमाला. आज घरी आला. आता उद्यापासून माझं काम चालू झालं. आता जेवण बनवायचं, त्याची त्याला सांभाळायचं. त्याची तब्येत आता तेवढी ठीक नाही आहे अजून. आज तर घरी आणलाय. मी चार दिवस झालं घरी आहे. चहा बनवायचा का रे रोशन?
हजार रुपये तो बहुत ज्यादा आप लेके चले आए सर. आज मैं आपको खिलाने वाला हूँ इंडिया की सबसे सस्ती चाइनीज थाली.
लवकर आले तरी, नाही तर म्हणत होते सात दिवस ठेवायचं.
भैया. जी जी हाँ भैया, मैं खुद करता हूँ. फ्राइड राइस आएगा भैया.
सात दिवस ठेवल्यावर मग किती हाल झाले असते. सात दिवस
चावल है भैया, एक सौ दस रुपए के जी पड़ता है. वो चिकन चिली आएगा.
सात दिवस ठेवलं तर तरी चार दिवस झाला. चार दिवसात सोडून दिलं तरी.
ये एक चिकन चिली बोनलेस हो गया और एक चिकन
तर मी डॉक्टरला बोलले नको म्हणलं, सात दिवस किती होत आहे सात दिवस म्हणजे. आणि जवळ पण नव्हतं ना, तो लांब होता,
जी जी हाँ, वेज मंचूरियन बेसिक प्लेट है. जी जी हाँ, तो बॉल है.
तो खूप लांब होता. ते जवळ असतं तर काय नसतं वाटलं. जायचं यायचं किती टेन्शन आहे. दवा हॉस्पिटलमध्ये जाणं येणं राहणं काय खायचं काम आहे का? हा,
सौ रुपया भैया.
घरी आले तर थोडंसं शांत वाटाय. तो घरी आला तर शांत वाटायला लागले जरासं. त्याच्यामुळं काय व्हिडिओ काढायला पण जमलं नाही. टेन्शन किती डोक्याला. हा, काय व्हिडिओ बनवणार? तेवढं व्हिडिओ बनवायला मन तरी पाहिजे ना. घरी आला तर लागला कलकल कलकल करायला. म्हणलं आता जेवण बनवते. जेवण बनवता बनवता तुमच्या संग पण बोलते, तुम्हाला पण सांगते. किती दिवस वर्षापासून मी त्याला सांगते बा, थोडंसं दुखत होतं पोटात तुझ्या, आधीच सांगायचं आधीच सांगायचं. ॲपेंडिक्सचं झालं ऑपरेशन त्याचं. ते किती दुखतं माहिती नाही ॲपेंडिक्सचं पोटामध्ये. दार बंद कर ना ये दादा, हवा बघ किती सुटली. आता निवांत झाले, शांत मनाने जेवण तरी. हो, टायमाला जेवायला पण भेटत नव्हतं. खायला नाही ना जे पाणी नाही टायमाला, ना चहा नाही टायमाला.
काफी अच्छी थी. जल्दी से कमेंट भी कर दो कि आप।
तो मैंने लगाया मोमोज का सात दिन के लिए।